नमस्कार. रोहित शर्माचा हा 250वा सामना होता आणि IPLमध्ये त्याच्या नावावर मोठा विक्रम जमा झाला होता. त्यामुळे रोहित शर्मासाठी हा सामना खास असाच होता. सामन्यात रोहितबाबत एक खास गोष्ट घडण्यात पाहायला मिळाली. त्यामुळे रोहित शर्मा या सामन्यात आनंदी झाल्याचे पाहायला मिळाले आणि सूर्यकुमार यादव बरोबर त्याने आपले आनंद व्यक्तही केला. ही गोष्ट घडली ती पाचव्या षटकात. पंजाबसाठी हे षटक वेगवान गोलंदाज हर्षल पटेल टाकत होता. या षटकाच्या चौथ्या चेंडूवर ही गोष्ट मैदानात पाहायला मिळाली. या चेंडूवर रोहित शर्मा फटका मारण्यासाठी पुढे सरसावला होता, पण यावेळी रोहित शर्माचा अंदाज थोडा चुकला, कारण हा चेंडू रोहितच्या पायावर पडला होता. रोहित तो लेग साईडला फटका मारण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचवेळी रोहितचा अंदाज चुकला आणि चेंडू त्याच्या पॅडवर आदळला. परंतु पंजाबच्या खेळाडूने जोरदार अपील केली आणि त्याचवेळी पंचांनी रोहितला बाद असल्याचे निर्णय दिला. पण चाहत्यांच्या काळजाचा ठोका चुकला होता. पण त्याचवेळी रोहित शर्माने त्यानंतर DRS घेण्याचा निर्णय घेतला. पंचांच्या निर्णयाविरुद्ध त्याने दाद मागितली. मात्र त्यानंतर तिसऱ्या पंचाने रिप्ले पाहून आणि हा चेंडू स्टंपच्या लाईनमध्ये पडलेला होता, पण हा चेंडू स्टंपला लागतच नव्हता. हे जेव्हा चाहत्यांनी पाहिले तेव्हा चाहत्यांचा जीव भांड्यात पडला, कारण स्टंपला चेंडू लागतच नसल्यामुळे रोहित नाबाद असल्याचा निर्णय तिसऱ्या पंचांनी दिला. त्यामुळे रोहित शर्मालाही यावेळी हास्य वाटले. रोहितसाठी ही गुड न्यूज होती आणि रोहितने हा आनंद सूर्यकुमार बरोबर साजरा केला. रोहित शर्मा त्यावेळी फक्त 17 रनावर नाबाद होता. रोहित शर्मासाठी हा खास क्षण होता, कारण पंचांनी त्याला बाद दिले होते, पण त्याने DRS घेतला आणि त्यामुळे तो नाबाद ठरला.
जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.